गेल्या 8 वर्षांपासून साजरा करण्यात येणारा एक गाव एक शिवजन्मोत्सव समितीच्या SATPUR च्या अध्यक्षपदी जीवन रायते तर कार्याध्यक्षपदी ॲडव्होकेट दीक्षा लोंढे यांच्या सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. शिवजन्मोत्सव समितीच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. समितीच्या अध्यक्षपदासाठी 9 तर कार्याध्यक्षपदासाठी 13 नावे समितीकडे आली होती. मात्र बिनविरोधाची परंपरा खंडित होऊ नये यासाठी प्रतिस्पर्धकांनी माघार घेत जीवन रायते व ॲडव्होकेट दीक्षा लोंढे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सर्व पक्षी व सर्व समाज समावेशक अशी निवड प्रक्रिया पार पडली आहे. दरम्यान SATPUR परिसरातील शिवप्रेमींच्या उपस्थितीमध्ये सायंकाळी 7 वाजता छत्रपती संभाजी उद्यान येथे सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी अध्यक्ष सचिन गांगुर्डे यांनी नवनियुक्त अध्यक्ष जीवन रायते व ॲडव्होकेट दीक्षा लोंढे यांचे स्वागत केले आहे. तर उपाध्यक्षपदी पंकज निकम, उपाध्यक्षपदी रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, खजिनदार महेश तुपे, सहखजिनदार प्रवीण नागरे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं समितीच्या वतीने स्वागत करण्यात आलं आहे. SATPUR विभागातील ज्या शिवप्रेमींना समितीमध्ये काम करायचे असेल त्यांनी सदर बैठकीला उपस्थित राहण्याचे आवाहन देखील समितीच्या वतीने करण्यात आलं आहे. दरम्यान या प्रसंगी अध्यक्ष जीवन रायते आणि कार्याध्यक्षा ॲडव्होकेट दीक्षा लोंढे यांनी आपली प्रतिक्रिया ATAL न्यूजकडे व्यक्त केली आहे.
होते. त्या ठिकाणी 13 अध्यक्षपदासाठी इच्छुक होते, 9 कार्याध्यक्षपदासाठी इच्छुक होते. आज कोर कमिटीची बैठक झाली सकाळी. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये एकमताने माझं नाव सर्व अध्यक्ष असेल, कार्याध्यक्ष असेल, त्यासोबत माझ्यासोबत असलेले जे इच्छुक असेल त्यांनी माझं नाव सुचवलं. खरं तर माझ्यासोबत जे इच्छुक असेल त्यांनी माझं नाव सुचवलं, हा त्यांचा मोठेपणा आहे. मी त्यांचं अभिनंदन करेल. आणि खरोखर अभिनंदन करायचं गेलं तर माझे अध्यक्ष असेल, माझे कार्याध्यक्ष असेल, यांनी हा जो शिवजन्मोत्सवाचा गाडा आहे तो गाडा या ठिकाणी आज गेल्या 8 वर्षापासून हा पुढं ओढताय. या आम्हाला यावेळी संधी दिली, मला जी संधी दिली त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल. आणि जो गाडा आम्ही फक्त अध्यक्ष कार्याध्यक्ष जरी असलो परंतु आम्ही फक्त नामधारी आहे. हे सर्व कार्य करणारी जी कमिटी असेल, कोर कमिटी असेल, सर्व माजी अध्यक्ष असेल, माजी कार्याध्यक्ष असेल, कोर कमिटीचे सर्व मेंबर असतील, या सर्वांची ही साथ असती आणि त्या साथीमुळं सर्व अध्यक्षांचे कार्यकाळ हे यशस्वी होतात. माझा कार्यकाळ, आमच्या दोघांचा कार्यकाळ या वर्षी यशस्वी होईल अशी मी ग्वाही देतो.
जीवनभाऊ रायते यांना अध्यक्षपदी व त्याचप्रमाणे मला कार्याध्यक्षपदी निवड करून दिल्याबद्दल मी समितीचे खूप खूप आभार मानते आणि त्यांनी जी जी जबाबदारी आम्हाला दोघांनाही दिलेली आहे ती आम्ही यशस्वीरित्या पार पाडू अशी मी या ठिकाणी ग्वाही देते. हा शिवजन्मोत्सव जो 2025चा होईल हा अतिशय उत्साहात आणि दिमाखदार पद्धतीने साजरा होईल अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
दरम्यान यावेळी माजी अध्यक्ष निवृत्ती इंगोले आणि छावा क्रांतीवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी देखील आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली आहे.
2025 शिवजन्मोत्सव सोहळा SATPUR या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या अध्यक्षपदी अनेक वर्षापासून या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या खजिनदार पदाची जबाबदारी ज्यांनी सांभाळली ते आमचे सहकारी मित्र जीवनजी रायते यांची आज सर्वानुमते अध्यक्षपदी निवड झाली. त्याच पद्धतीने अनेक वर्षापासून सामाजिक चळवळीत विविध थोर महापुरुषांच्या जयंत्या अत्यंत दिमागदार पद्धतीनं साजऱ्या करणाऱ्या आमच्या वहिनी दीक्षाताई लोंढे यांची या समितीच्या कार्याध्यक्षपदी निवड झाली. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवणच ही होती की समाजामध्ये प्रत्येक घटकाला सोबत घेऊन या राष्ट्राची निर्मिती त्यांनी केली आणि SATPUR शिवजन्मोत्सव सोहळा हे त्याचंच अनुकरण करत आहे. या समितीमध्ये आपण जर बघितलं, आज अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांची निवड झाली, इथेही दुहेरी संगम आपल्याला पाहायला मिळतो. आणि उद्या जी आमची समिती आहे, इतर जी कार्यकारिणी जाहीर करणार आहे त्यामध्ये सुद्धा 12 बलुतेदार 18 पगड जातीच्या सर्व शिवभक्तांना या शिवजन्मोत्सव कमिटीमध्ये समाविष्ट करून घेण्यात येतं. याचा अर्थ छत्रपतींनी जे विचार दिले, छत्रपतींनी जे आचार आम्हाला दिले त्याची तंतोतंत पालन या SATPUR शिवजन्मोत्सव सोहळ्याकडून होतं. मागच्या वर्षीचा शिवजन्मोत्सव सोहळा ज्या पद्धतीने झाला, या वर्षीचा त्याच्यापेक्षा आणखी चांगल्या पद्धतीने करण्याची जबाबदारी अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि समितीवर आहे आणि ते निश्चितपणे व्यवस्थितपणे ही जबाबदारी पार पाडतील याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. दोघांनाही या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष पदाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रमाणे SATPUR शिवजन्मोत्सव समितीची आज जी मीटिंग झाली कार्यकारिणीची, सर्वानुमते जीवनभाऊ रायते यांची अध्यक्षपदी निवड झाली. तसेच कार्याध्यक्षपदी सौ दीक्षाताई लोंढे यांची निवड झाली. खरोखर जर आपण बघितलं तर सर्व समाजाला सर्वांना न्याय देणारं काम, आपला घटकांना सोबत ठेवण्याचं काम शिवजन्मोत्सव समिती SATPUR हे करत असतं. सर्व सामाजिक घटकांना न्याय देण्याचं काम, सर्व प्रवास देण्याचं काम शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने करण्यात येतं. ही रूपरेषा आपली कार्यक्रमाची ठरणार आहे. उद्या 10 वाजता मसाला झोन येथे मीटिंग होऊन उर्वरित कार्यकारिणी निवड करण्यात येईल. तसेच जे कार्यक्रम आपण सांस्कृतिक कार्यक्रम जे देखावे सादर करणार आहोत, तसेच जे बालगोपाळांसाठी विविध कार्यक्रम जेणेकरून महाराजांचं कार्य समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम, ही जबाबदारी या दोघांच्या खांद्यावर आपल्या सर्वांच्या वतीने व सर्व सातपूरकरांच्या वतीने देण्यात आलेली आहे. ती यशस्वी हे लोक पार पाडतील अशी मी सर्व सातपूरकरांच्या शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने त्यांना हे करतो आणि थांबतो. धन्यवाद.
दरम्यान या प्रसंगी निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, दीपक वाकचौरे, राजेश खताळे, करण गायकर, बाळासाहेब रायते, दिनकर कांडेकर, देवा जाधव, समाधान देवरे, महेश आयर, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, किरण डोखे, राजेश खताळे, तुषार ढेपले, बाळासाहेब भोजने, तुषार पगार, बाळा आव्हाळे, GS Nana Sawale, Sandeep Sonawane, Sanjay Raut, Rajesh Khatale, Sandeep Bhojane, Vaibhav Dhikle, Samadhan Deore, Munna Tupe, Deva Jadhav, Rohit Khedkar, Manoj Ahire, Santosh Jadhav, Vinayak Satale, Pankaj Patil, Dinkar Kandekar, Kiran Doke, Ganesh Battishe, Sharad Sangle, Prakash Gosavi, Mangesh Waghmare, Nana Jadhav, Manoj Ahire, Kamlesh Pagare, Ishwar Ghatol, Vijay Shinde, Ajay Mall, Santosh Pawar, Abhimanyu Gudge, Tushar Jadhav, Vikas Sonawane, Kiran Salve, Gaurav Jadhav आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, ATAL News, Nashik.